कणखर बातमी, कणखर आवाज. आपण पाहत आहात सावली मराठी न्यूज चॅनल.
मौजे पांगरा बोखारे येथे एक दिवस गावकऱ्यासोबत ग्राम दरबार घेत केले नागरिकांच्या समस्यांचे निराकरण. माननीय विभागीय आयुक्त, छत्रपती संभाजीनगर यांनी दिलेल्या सूचनेनुसार ग्रामीण भागात काम करणाऱ्या विविध ग्रामविकासांच्या अधिकाऱ्यामार्फत प्रत्येक गावात ठराविक कालावधीत पोहोचण्याच्या अनुषंगाने एक दिवस गावकऱ्यासोबत ग्राम दरबार हा नाविन्यपूर्ण उपक्रम दिनांक सात मे दोन हजार पंचवीस रोजी बोखारे पांगरा येथे पार पडला. पंचायत समितीचे गट विकास अधिकारी उमाकांत तोटावाड यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम कार्यक्रमाप्रसंगी सह गट गट विकास अधिकारी सुनील आंबोरे यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमास पंचायत समिती विस्तार अधिकारी श्री टी एल कोकरे, माधवराव सूर्यवंशी, कृषी विस्तार अधिकारी आदिनाथ पांचाळ, स्वच्छ भारत अभियान कक्षाचे गट समन्वयक बीशी खंदारे साहेब, कनिष्ठ अभियंता निकिता पाटील, ग्रामपंचायत अधिकारी संजय खाडेसाहेब, सरपंच सत्यनारायणजी बोखारे पाटील, अंगणवाडी सेविका, मदतनीस, जल सुरक सुरक्षा रक्षक आणि ग्रामपंचायत सर्व सदस्य, आशा सेविका यांची उपस्थिती होती. यावेळी उपस्थित अधिकारी कर्मचारी यांनी गावातील नागरिकांनी मांडलेल्या समस्यांचे गावातच निराकरण केले. Jan Sawli मराठी न्यूजसाठी बाळासाहेब कांबळे, सारोळेकर.